आता आम्ही निघालोय, वाजले सहा आणि सहा वाजता निघालोय फार्म हाऊसला जायला. घरी केक कापून झालाय. आता हे बघा, आम्ही चाललोय गाणेश्वरला.
गाव सुकापूर बाला
असे मस्त संध्याकाळ झाली आणि व्ह्यू किती छान आहे बघा.
ही आहे बालाजी सिंग.
आलाय सुकापूर आता आहे आणि संध्याकाळची किती छान वातावरण आहे बघा.
काय झालं? काय पडला?
आता आलो आम्ही फार्म हाऊसला. एकदम आता अंधार झाला, सगळीकडे अंधार अंधार. आणि हे बर्थडे बर्थडे बॉय. घरी केक कापला आणि फार्म हाऊसला आलो आम्ही. आता मुलं दाखवते तुम्हाला. हे बघा फार्म हाऊस कसं आहे. आमच्या ताईचा फार्म हाऊस आहे. आणि असं खाली उतरून खाली जायचं आहे. तिकडे किचन आहे आणि कोणीच नाही, आम्ही चौघच पाच जणच आलो, मुलं आमची आणि आम्ही दोघे. आता इथून शिडी आहे, वरती जायचं टेरेसवर. आता टेरेसवर जाते. मुलं इथं हे बघा, पिशवी भरून फटाके आणले. आणि नाही ना फुल खुश आहे ना?
संपवले अर्धे आणि काय
नाही ना,
फुल मजा, एन्जॉय. चप्पल घाला बेटा.
मामाचा बड्डे ना.
आम्ही आमचा बर्थडे म्हणून फटाके वाजवतो.
अरे बापरे,
संतोष मामा जीवाला जीवा.
हा काय बोलतो?
गाणी बोलतोय संतोष मामा.
बोल ना, कुठलं गाणं बोलतो? बोल ना गाणं.
काय
ए कुठलं गाणं येतं तुला? बोल बोल, कुठलं गाणं येतं? आणि हे फार्म हाऊसला आहेत, त्यांची मुलं आहेत, कामाला आहेत त्यांची. आणि बघा किती पाऊस लावले तिथे बघा.
पाऊस नाही,
नाही काय,
विजली ती.
लवंगी नाही.
भेटले बघ नीट. अरे काय काय काय
आणि मस्त थंडी आहे इथे, एवढी पण नाही एकदम, म्हणजे स्वेटर घालू स्वेटर घालू घालायला होईल एवढंही पण नाही, एकदम नॉर्मल थंडी आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, अशी नॉर्मल थंडी आहे.
स्पीकर आहे का मामी?
आता आम्ही बनवला आहे चिकन पकोडा, आता खातोय आम्ही. हा बघा, आता शेंगा खाऊन झाल्या, आता आम्ही केलाय चिकन पकोडा. आणि मस्त मस्त, माझा उपवास आहे मार्गशीर्ष महिन्याचा, पोरं चिकन खातात त्यांच्यासाठी.
नूडल आम्ही बर्थडे बॉय.
आणि बर्थडे बॉय चिकन खातोय, त्यांच्यासाठी चिकन पकोडा बनवलाय. चला या खायला चिकन पकोडा.
हाय गाईज, आम्ही शेंगा खातोय.
हाय, आम्ही आता इथे शेंगा खातोय.
हाय.
हे बघा, या शेंगा खायला
या शेंगा खायला वालाच्या.
आणि बोर पण आहेत.
वालाच्या, शेतातल्या ताज्या ताज्या वालाच्या शेंगा.
आणि बोर सुद्धा आहे.
आणि बोरच होते.
या आमची नैना भाती भरपूर खाते.
गेम आणलाय चारवीनी, त्याचं काही नाव नाही माहिती मला. हा बघा असा हे गेम. आणि ते आता कंटाळल्यात, आता दोघी गेम खेळतात. कसं खेळायचं चारवी?
कंटाळले नाही.
आता हा हे चार डाईस उडवायचे. आता ह्यांना प्लस करायचे. सिक्स, बारा, एकोणीस, वीस. आता हे वीस आले. आता इथे कुठे वीस दिसतंय शोधू.
आणि मग तो काढायची स्टिक खाल
आता इथे हा वाला वीस आहे. मग आता ह्याला काढायचं असं, आणि जर काढताना पडला तर मग तो आउट.
असं का? अलगच काढायचा.
हा हा चला स्टार्ट.
गेले पटाने उडले.
<laughs>
सहा, दहा, पंधरा, सतरा. आणि एकच हात लावायचा
आणि असं काढायचं का?
आणि मग ह्याला असं वरती ठेवायचं ना.
पडला नाही पाहिजे का? वरती ठेवायचा.
हा
किती?
थांब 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 ना.
एक,
एक होता ना. दहा, दहा, बारा,
बारा. बारा कुठे?
बारा, बारा.
ट्वेल्व ट्वेल्व
माहिती आहे.
हा बघ, हा तोच
इतका लो. ये गेम कैसा है मालूम है क्या?
घे व्हिडिओ. मग
वरती ठेवायचा का?
सतरा मायली मंजिल.
किती आल्यात मोज जरा.
पाच,
कुठे येत आहे?
सहा, सात, आठ, नऊ,
किती आहेत? पाच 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 दहा, दहा आणि आठ अठरा.
पाच चार नऊ.
आठ, अठरा.
अठरावा काढ आता.
एटीन देखो किधर है एटीन.
इथे कुठे आहे आता एटीन?
इधर तो नहीं है.
हा बघ, एकदम खाली.
खाली एकदम. आबा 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 हा खाली हा काढ.
हा बाप,
बाप बाप,
हे हरणार हरणे हरणार.
उलटा खालचा इझी असतो ना.
वरून दाब दिला चालेल.
अरे साईडला सरकव, साईडला सरकव ना,
एकच हात, एकच हात, एकच हात,
सरकणार कसा?
सरकव.
एकच हातानी, एकच हात वापरायचा, दुसरा नाही.
ते बघ ना, ये होते.
मग सरळ खेच.
<laughs>
सरकव परत हात, हात सरकव,
लगेच निघला असता तो.
नाही थांब, निघ
अरे हात सरकव जरा.
हात सरकव. अरे तो हात सरकव पहिले वरचा. अरे वरचा हात सर. हा काय या बाबा बाबा यो दोन.
निघ.
ठेव ठेव वरती.
आ
आता नीट करा.
हा किती? सहा आणि सहा बारा, नऊ नाही सात,
नऊ दोन्ही अठरा,
हरेल त्यांनी काही पनिशमेंट आहे
बारा आणि चार.
सहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा, सोळा.
का? आता सोळा नंबर
हा आई मधी आहे.
न हलता काढायचा, म्हणजे पडले नाही पाहिजे.
मी सांग, त्या डब्यात ते चिकनचे आहेत ना, ते थोडीशी टाकतो का चहाला?
ढक्कल इथून ढक्कल.
हा? अ, गेली गेली गेली.
मी जाते.
गेले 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 गेले.
निशांत पडली पडली पडली. निशांत तू खेळ, मी जा- आता कबड्डीचे सामने चालू आहेत. हे बघा बहीण भाऊ कसे खेळतात.
कर आउट.
आता चारवी याला ऐकेल का बघ, ह्यो टणकन उतरेल चारवी.
दे पैशाला.